वळूयात पुढील बातमीकडे. शरद पवारांमुळे मराठा ओबीसी वाद असल्याचा गंभीर आरोप मराठा नेते आबासाहेब पाटलांनी केलाय. जय महाराष्ट्रच्या विशेष कार्यक्रमात हा आरोप त्यांनी केलाय. जय महाराष्ट्रच्या विशेष चर्चासत्रात संपादिका वृषाली कदम यांच्यासोबत बातचीत करताना आबासाहेब पाटील यांनी शरद पवारांवर आरोप केलाय. तसेच आंदोलनादरम्यान पवारांची भूमिका मराठ्यांना पोषक नव्हती, असं वक्तव्य मराठा समन्वयक वीरेंद्र पवार यांनी केलंय.
ज्या वेळेला शरद पवारांच्याकडे मांडीला मांडी लावून बसले, पवारांच्याकडे सकाळी नाश्त्याला बसले आणि शरद पवारांच्याकडून त्या ठिकाणचे फोटो सुद्धा त्यावेळेला व्हायरल झाले होते दोघांचे. आणि तिथून पुढे ज्या वेळेला हे विषय आले आणि त्याच्यानंतर मराठा आणि ओबीसीचे वाद सुरू झाले. अतिशय चांगला मुद्दा काढला तुम्ही, जनतेपर्यंत जाणं गरजेचं होतं.
हे आलेलं जे शिष्टमंडळ होतं हे मुंबईमध्ये पुन्हा पवार साहेबांना भेटलं. पवार साहेबांना भेटल्यावरती त्यांना सांगितलं की असं असं झालेलं आहे, आम्ही तिथे त्यांना भेटलेलो आहोत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर राज्याने त्याचं जर शिफारस केली तर आम्ही ताबडतोब घेऊ. परंतु त्यावेळी जी भूमिका होती, त्यावेळी शरद पवारांची जी भूमिका होती, आम्ही नेहमी सांगतो की त्यावेळी जी भूमिका होती ती मराठ्यांना पोषक नव्हती.